ये सब पुल का पानी भर चुका है.
ही गेल्या 40 वर्षापासून इथं राहतात. काही करून ह्यांचं लेकराबाळाचं पुण्य घ्या.
पण आता तात्काळ तुम्ही ही जागा सोडा आणि सुरक्षित ठिकाणी जावं. कुठे आपला जीव वाचला तर आपण बाकीचं करणार आहेत ना.
हाँ देखिए, पानी घरात भरले का ताई?
हा, घरात भरले पाणी सगळं.
और भी पानी बढ़ रहा है, कम नहीं हो रहा है पानी.
पाणी शिरल्यामुळे उघड्यावर ह्यांनी आज रोटी करून आज पोटाचं उदरनिर्वाह बघतायत.
कम से कम इनको अभी राशन पानी तो मिलना चाहिए, क्योंकि इनके घर का जितना भी आटा दाल है ना, सब कुछ पानी के अंदर भर चुका है.
दवाखान्यावर चला.
दवाखान्यात पोरगी तुमची आजारी आहे का?
आजारी.
मुलगी आहे ना, आजारी आहे.
हा, मुलगी आहे आजारी.
तो hi everyone, welcome to my new vlog. तो गाइस आज मैं अपने 10 साल बाद गांव आ चुका हूँ शिरूर अनंतपाळ में, अपना ये Latur जिले में. और गाइस Latur से 35 किलोमीटर दूर है शिरूर अनंतपाळ तालुका. तो गाइस अभी आपको तो पता ही है Maharashtra में हर जगह पे बारिश हो रहा है, सब जगह पे पानी वगैरह भरा. पहले मुंबई में पानी था, अभी गांव की तरफ बारिश आ गया. पंजाब में बाढ़ आया, उधर भी पूरा मतलब पानी भर चुका है. अभी शिरूर अनंतपाळ तालुके में जो निचला हिस्सा है, जो मतलब नदी के किनारे के जितने भी घर है, वहाँ पर गाइस सब तरफ पानी भर चुका है. तो चलिए आप वहाँ पर जाके देखते हैं मतलब उनके अभी फ़िलहाल घर की क्या हालत है, खाने पीने कैसा है, क्या है. और वहाँ के जो नगर सेवक है उनसे भी अपन बात करेंगे, जाकर देखते हैं मतलब क्या की कंडीशन है, कितना पानी है. और वहाँ के जो नागरिक है, वहाँ के जो रहवासी नागरिक है, उनसे अपन बात करेंगे, देखते हैं उनके मतलब घरों में कितना पानी भरा है. और यहाँ पे जितने भी मतलब यहाँ पे 3 पुल है, 3 पुल के तरफ भी जाएंगे, वहाँ पे मतलब कैसा पानी क्या है. तो गाइस अगर आप लोग हमारे चैनल पे पहली बार आए तो वीडियो को लाइक और हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर कर लेना. तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं. ये लोग अपना पेट पालने के लिए भंगार वगैरह बेचते हैं खरीद के, इनका बिजनेस है, मतलब इनका खानदानी बिजनेस है ये. और देख सकते हो उनके घर है पूरे, मतलब ज़्यादा बड़े भी घर नहीं है, सब ये पत्रे के शेड है पूरी तरीके से. देखिए यहाँ पर पूरा पानी भर चुका है. तो इनसे अपन बात करते हैं. दादा आपलं काय नाव?
पवन.
पवन नाव. सध्या कधीपासून पाऊस पडतो इकडे?
एक महिना झाला.
एक महिना झाला पाऊस पडतो ना. आजची परिस्थिती काय पावसाची?
पावसाचे आज लई आहे पाणी.
लय पाऊस आहे ना. आता सगळ्या ठिकाणी बघा पाणी साचलेलं आहे. घरामध्ये पण पाणी आले का तुमच्या?
आले ना, पाणी आले.
नगरसेवक वगैरे कोण आलेले का तुम्हाला मदत करायला?
आलेले सर, मग काही मदत काही नाही वर.
तहसीलदाराकडून काय मदत वगैरे भेटली का तुम्हाला? मदत म्हणून असं काय जाहीर केले का?
नाही नाही, काहीच करणार नाही.
त्यांच्याकडून काय बोलले तुम्हाला?
काही बोलायला नाही. त्यांनी म्हणले इथून तुम्ही जाऊन एक दोन दिवस तिकडे राहावा, अजून वापस या म्हणून तेवढं सांगितलं.
हां हां, वापस या म्हणून. त्यांच्याकडून घर वगैरे बांधून देतो काय असं काय?
काहीच नाही, काही नाही.
काहीच नाही ना.
हां,
तुमची मागणी काय आहे सरकारकडून?
आमची मागणी काय आहे नाही, एवढं ते घर बांधून देणे कुठं तर चांगल्या ठिकाणी, एवढं सोडून कुठं तर बांधून देणे म्हणून एवढी इच्छा आहे आमची.
हां हां. दादा तुम्ही इथं गेल्या किती वर्षापासून राहता तुम्ही इकडे?
40 वर्षापासून इथं राहिलेले आहे आम्ही.
40 वर्षापासून इथंच.
हां, इथंच आहे.
मग तुमची पिढी पण इथंच. ह्याच्या अगोदर कधी एवढा पाऊस आला इकडे?
नाही आलतं, दोन वेळेस आलतं, 2-3 वेळेस आलतं, जास्त आहे.
हां हां. पण या वर्षी जास्त पाऊस आहे. आता तुमचं व्यवसाय वगैरे काय आहे, म्हणजे कसं काय आता पावसामुळे?
काहीच नाही, आमचा व्यवसाय व्यवसाय काही नाही, आमचा धंदा तेच पेटपाणी करायला.
हो हो. आता समजा अजून जर 1-2 घंटा पाऊस पडला तर मग अजून पाणी वाढायची शक्यता आहे ना?
शक्यता आहे वाढायला शकत.
तो देखिए, ये सब यहाँ के रहवासी है और भी किसी से बात करते. देखिए, लेडीज है. मावशी, मावशी, काय नाव आपलं?
मी लक्ष्मीबाई मारुती शेनोरे.
सध्या काय कसा आहे पाऊस?
आता आमच्या पावसात आज शिरूर अनंतपाळ पिंपळवाडला आज 3 दिवसापासून आमच्या घरात पाणी आहे.
हां हां हो हो पाणी आहे.
आमचे मूलबाळाला आम्हाला नाश्ता पाणी नाही, चहा नाही, आम्हाला कोणी व्यवस्था करणं गेले. आज
नगरसेवकाकडून किंवा आपल्या तहसीलदाराकडून काय तुम्हाला मदत जाहीर केले का असं काय?
काय बी मदत नाही, जारी नाही. हे गेल्या आठवड्यात ते संभाजी पाटील येऊन सगळं जागाचे पंचनामा केलं, तर तुम्हाला घर बांधून देतो म्हटलं.
हां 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 काय बोलले? घर तुम्हाला कुठे बांधून देणार?
गरज जे आता तुम्ही धमकावा तर घर म्हणलं तर तुम्हाला लागले की भेट नाही, त्याला बी वरी 6 महिन्यात धमकावायला टाइम लागते म्हणून म्हटलं.
टाइम लागतो ना, सरकारच्या कामाला टाइम लागतो.
तर आज 3 दिवस झाला आमच्याकडे कोणी फिरून येणार, आमच्या लेकरा बाला खाण्यापिण्याची व्यवस्था नाही, अशी नशी थांबलाव, आमचं कोणी मदत करणे गेले.
हम्म, हम्म. हां हां
2 पिढी शिरूर अनंतपाळ आमच्या इथले रहिवासी, आमचं मतदान आहे इथले, राशन आहे इथले, आमच्या लेकराची शाळा इथले. मग आमचे लेक बरोबरपासून राहिलं, आमचे लेकरा जन्म झाले, आमचे थोर झाले इथं, आमची सोय नाही.
हम्म, हम्म. हां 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 हां
मग एवढा पाणी आलं तर बी एक बी नगराध्यक्ष, अगर कलेक्टर मॅडम, तहसीलदार मॅडम कोणी सुद्धा सोय नाही, कोणी फिरून बघण्या गेले.
तुमची काय मागणी आहे सरकारकडून?
आमची मागणी आहे सरकारला, आमचे काय नाही तर का आम्हाला कुठे बी जागा बघणे, आम्हाला घरात बांधून आम्हाला व्यवस्था करणे.
हां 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 तुम्ही इथे किती वर्षापासून राहता?
40-42 वर्षापासून राहतो इथं आम्ही इथंच.
इथेच ना?
आम्हाला गावात घर नाही, रानात शेत नाही, आम्ही मसुंजगी भटके समाजात, आम्ही केसावर फुगे पेनी कोण खातो, आमचे गडी माणसं दात व्यवस्था, आमची गडी माणसं भिक्षा मागून आणले की आम्ही त्याच्यावर जगताव.
हम्म, हम्म. हां हां तुमचा व्यवसाय आहे ना ते? हां
आमचा उपचार काय नाही, आम्हाला नोकरी नाही, आम्हाला कुठे शेत नाही, अशीच राहतो आम्ही.
हां हां आणि आज रात्री पाऊस भरपूर पडला वाटतं ना?
भरपूर पाऊस पडला, आम्ही रात्री 1 वाजेपासून जागे आमच्या लेकरा बाळा मांडीवर घेऊन.
पानी बघा, देखिए पानी देख सकते हैं आप लोग कितना पानी भरा पड़ा है. देखिए लेडीज आ रहे हो पूरा, देखिएगा इस पूरा पानी भरा पड़ा है, इनके घरों में पानी घुसा है. मेरे कैमरेमैन को बोलूंगा थोड़ा आगे लेके चलो. ये देखिए, हाँ देखिए, ये देखिए अपने घर से अभी देखिए सिलेंडर और अपना पीने का डब्बा है लेके जा रहे हैं, इनसे बात करते हैं. पाणी घरात भरले का ताई?
हा, घरात भरले पाणी सगळं. आमच्या घरात चला बाय, आमच्या घरात चला.
अरे बापरे, आता कुठे घेऊन चाले? चलो इनका घर देखते हैं अपन. देखिए, चले चले आ जाइए. ठीक है, पूरा गाइस पानी भर चुका है यहाँ पे. ये देखिए, देखिए पूरे तरीके से देखिए उनके गुड़गे के तक तरफ पानी आ रहा है. इनके परिस्थिति है तो मैं भी गवर्नमेंट से यही अपील करूंगा कि इनको जल्द से जल्द इनको पक्का घर मिलना चाहिए, इनकी मदद होना चाहिए. देखिए फिलहाल तो अभी इनको मतलब पूरी परिस्थिति देख सकते हो कैसा है क्या नहीं, तरफ तरफ पानी भरपूर भर चुका है इनके पास. देखिए
भैया, अरे
ये देखिए इनका घर देखिए, इनका घर आहे.
हो का भैया, हो का हे आमचं घर आहे.
आता घरामध्ये तर पूर्ण पाणी भरलेलं आहे, बघू शकता तुम्ही, पूर्ण पाणी आहे. बघा किती पाणी आहे, मी तुम्हाला दाखवतोय का. हो का, इकडे बघा, लक्कर इकडे दाखव कॅमेरामॅन. हे बघ, एवढं एवढं पाणी यांच्या घरामध्ये भरलेलं आहे. बघा वरी पत्र पण आहे, ताडपत्री वगैरे आहे. ही यांची परिस्थिती आहे.
हो का भैया, आमच्या घरात साप गेले आता.
माझं एकच म्हणणं आहे, एकच म्हणणं आहे.
हो का, आमच्या घरात साप आहे, साप आहे आमच्या घरात, साप गेला का मध्ये,
हे बघा, ये देखिए इनके घर में गाइस सांप है,
साप आहे. इथं करा.
इनके घर में गाइस सांप है, सांप है इनके घर में. कुठे आहे, कुठे आहे?
इकडं.
कुठला साप आहे का? कुठला पाण्याचा आहे का? दाखव दाखव, एक मिनिट एक मिनिट.
पडका दिली काढते.
मारू नका, मारने का नहीं, सांप को मारना नहीं है.
वो देखो, वो देखो, उस तरफ जा रहा है सब गाइस, कैमरे में नहीं दिख पा रहा है लेकिन मैं देख पा रहा हूँ वो साइड में सांप चला गया। देखिए पूरा घर में इनके पानी देख सकते हो आप लोग। अशी घरामध्ये तुमच्या तर गुडघ्यात इतकं पाणी भरलेलं आहे.
आमच्या गुडघ्यात पाणी आहे. आमचे काय प्याचं सगळं बदलणे, आमचे पिठा डबे काय प्याचे लहान बाळाचे कपडे वाहून गेलेले आमचे.
हा, सर्व भिजलेलं आहे.
आता आमचे भरपाई कोणी भरून द्यावं? आम्ही मसुदी भटके समाज जात आहोत. आमचे
गवर्नमेंट से गाइस यही अपील है, कम से कम इनको अभी राशन पानी तो मिलना चाहिए, क्योंकि इनके घर का जितना भी आटा दाल है ना सब कुछ पानी के अंदर भर चुका है.
राशन पाणी नाही, काय नाही, सब गेले. या 2 महिन्याचे
कुछ नहीं इनके पास, घर में देख सकते हो आप लोग, कुछ नहीं. और घर में इतना बड़ा सांप भी है. ठीक है.
आमच्या घरात 2 महिन्याचे बाळातीन नाही, बाळातींचे कपडे लता लेकराचे सगळं वाहून गेले.
हा हा, सगळं ना सगळं.
हे लहान बाळाचे आम्ही कसं आवडा, छोटीशी 2 महिन्याचे सिजर पेशंट आहे आमचे.
हा हा हा,
सिजरचे पेशंटला आम्ही कसं सांभाळून घ्यावं? आता कायला पेशंट सकाळपासून पेशंट उपाशी आमची, आम्ही कसं जगावं?
बरोबर बरोबर.
आम्हाला एवढीशी घरामध्ये सोय होईना गेले, काहीतरी आमचे नुकसान भरपाई करून द्यावं, एवढं धन्यवाद आमचे.
तर तुम्ही बघू शकता आमच्यासोबत इथले नगरसेवक आहेत.
मी संतोष संभाजी शेटे, हा प्रभाग क्रमांक 5 आहे.
हा हा हा
हा दलित वस्ती व भटक्या विमुक्त जातीचे लोक इथं राहतात.
हम्म हम्म हम्म.
आणि ही बघताय आपण घरणी नदी लगतचा हा एरिया आहे.
हा हा हा
घरणी डॅम हा मध्यम प्रकल्प भरलेला आहे.
हम्म.
मे मध्येच हा प्रकल्प भरल्यामुळे इथं पाणी पुरवठा वाढला आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये इथं 42 कुटुंब भटक्या विमुक्त जातीमध्ये म्हणजे मसनजोगी समाज इथं राहतो.
हा हा हा
हा मसनजोगी समाज म्हणजे ग्रामीण भागामध्ये फुगे पिना, काटा पिना ही घरउपयोगी वस्तू घरोघरी जाऊन देतात आणि त्या पैशामधून ह्यांचा उदरनिर्वाह भागतो. ही गेल्या 40 वर्षापासून इथं राहतात. राहत असताना इथं तिसरी पिढी आहे, तुम्ही बघताय ती ही दुसरी पिढी आहे. ह्याच्या अगोदरची पिढी इथं संपून गेली. 3 पिढ्यापासूनचं इथं वास्तव्य आहे. पण प्रशासन दिशाभूल करतंय. माझी प्रशासनाला विनंती आहे, मागल्या आलेल्या पाणीमध्ये या भागाचे आमदार, लोकप्रिय आमदार सन्माननीय संभाजी भैया पाटील निलंगेकर, SDM साहेब झाडके साहेब, इथले यादव साहेब, तहसीलदार साहेब, कांबळे साहेब व नगरपंचायतचे मुख्याधिकारी CO सर्वांनी पाहणी केली. यांच्या माध्यमातून नगरपंचायत महसूल विभागाकडून कलेक्टर ऑफिसला प्रस्ताव गेलेला आहे. पण माझी मागणी आहे, माझी विनंती आहे, मी एक कार्यकर्ता म्हणून, चळवळीतला कार्यकर्ता म्हणून ह्या लोकांची व्यथा मला माहिती आहे. मी सर्वसामान्य कुटुंबात जन्म घेतलेला असताना ह्या सर्वसामान्य कुटुंबाची व्यथा माहिती आहे. आपण या प्रशासनाला माझी नम्र व कळकळीची विनंती आहे, प्रत्येक वेळा पाणी आल्यानंतर इथला लोक दुसरीकडे शिफ्ट करायचे, किती दिवस करायचे साहेब सांगा?
हा हा,
काय करायचे ह्या लोकांनी? ह्या लोकांना एक गुंठा जमीन नाही, उगा अफवा ठेवतात.
बरोबर. हा
प्रशासन म्हणतात ह्यांचे जागीत, ज्यांना जागे त्यांना एक कुणालाही तारा देऊ नका, पण ज्याला ॲक्च्युली घरं नाहीत, इथे एक गुंठा जागा नाही, सातबारा आज ऑनलाईन काढल्या काढल्या तुम्हाला कळतं की कुठं कुणाची जमीन आहे.
हम्म हम्म. हा हा,
तुम्ही सर्वे केला पाहिजे.
बरोबर.
सर्वे करून माझी विनंती आहे, माझी प्रशासनाला वर्षा घुगे मॅडमलाही फोन केला होता, तहसीलदार साहेबालाही फोन केला होता, महसूल विभागाला, सर्व प्रशासनाला माझी विनंती आहे, ज्यांना जागे नाहीत त्यांना गायरानमध्ये एवढं 40-35 एकरचं शिरूर अनंतपाळ तालुक्यामध्ये गायरान आहे, कुठेही 5-10 गुंठ्यामध्ये यांना शिफ्ट करा, कायमचा ह्यांचा विषय मिटला पाहिजे.
हम्म हम्म. हा हा हम्म हम्म. बरोबर बरोबर. हाँ हाँ,
कारण ही विषय मिटला तर वारंवार येणार, वारंवार मीडिया येते, वारंवार प्रशासन येतं, बघतं, कुठल्या तरी शाळेत शिफ्ट करा. किती दिवस पसारा उचलायचा आहे, किती दिवस उचलायचा?
किती दिवस? बरोबर. आता सध्या पावसामध्ये ह्यांच्या घरामध्ये जेवढं पण डाळी वगैरे पीठ वगैरे जेवढं पण सगळं भिजून गेले.
सगळे सगळे भिजून गेले, ह्यांना खायला खायला काही नाही.
सध्या आता गव्हर्नमेंट काय मदत करणार यांना?
गव्हर्नमेंट मदत करा, तात्पुरत्या स्वरूपामध्ये शाळेत शिफ्ट व्हा म्हणतात अधिकारी, अधिकाऱ्याच्या घरामध्ये अधिकारी अधिकाऱ्याच्या प्रशासनामध्ये बसतात.
हा
5 मिनिट वर पॅन्ट वर करून येऊन भागत नाही. ह्यांचा कायमचा विषय मिटला पाहिजे अशी माझी प्रशासनाला विनंती आहे.
बरोबर.
काही करून ह्यांच्या लेकराबाळाचं पुण्य घ्या, आमचं बोलणं ऐकू नका तुम्ही, ह्या बारक्या पिढीचं तुम्ही कल्याण करा.
आता शहरामध्ये एवढं डेव्हलपमेंट होते, शहरामध्ये एवढं काम होतात, इकडे पण व्हायला पाहिजे ना तालुक्यामध्ये, शिरूर तालुक्यामध्ये.
ॲक्च्युली शिरूर अनंतपाळ शहरामध्ये गावठाण एवढंच आहे.
हा
शिरूर अनंतपाळ हद्दीमध्ये जर कुठं गायरान राहत होतं तर आमच्या अधिकारामध्ये पोहोचत होतं, आम्ही देऊ शकलो असतो.
हा हा हा.
पण गायरान ही महसूल विभागाकडे जातं, महसूल विभाग नगरपंचायतकडे बोर्ड दाखवतं, नगरपंचायत महसूल विभागाकडे बोर्ड दाखवतं. पण ही बोर्ड दाखवून भागणारी गोष्ट नाही. आज आपल्याला कुणावर दोष द्यायचा नाहीये. माझी विनंती,
आता सध्या ह्यांच्याकडे खायला काय नाही, यांच्या पूर्ण पूर्ण आता सध्या काय मदत करणार तहसीलदार किंवा तलाठी?
काहीच नाही, काहीच नाही. सध्याला आम्ही तहसीलदार व सीओना सांगितले यांची खायची प्यायची व्यवस्था, यांचे घरं पक्के होईपर्यंत सर्व व्यवस्था करावी अशी आम्ही मागणी केली आहे.
हा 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 हा.
तात्काळ त्यांनी थोड्याच वेळामध्ये प्रशासन इथं जागेवर येईल आणि ह्यांना जिथं शिफ्ट केले तिथं खाण्यापाण्याची व राहण्याची काहीच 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 नाही.
आता सध्या ह्यांना आता जेवायला वगैरे आता सकाळपासून काहीच नाही ह्यांना, सकाळपासून उपाशी आहेत, रात्रीपासून उपाशी आहेत.
सकाळपासून काय नाही, काही नाही. बिस्किट काय तर खाऊन ह्याने जगले, अजिबात भरत नाही.
बिस्किटाने पोट भरते का?
मग माझी प्रशासनाला विनंती आहे, आपण या लेवलला महसूल विभाग असेल, सर्व प्रशासन असेल, या प्रशासनाला सूचना आहेत, विनंती आहे, माझी हात जोडून विनंती आहे, ह्या तिसऱ्या पिढीचं कल्याण करा.
धन्यवाद.
कलेक्टर मॅडमला फोन करून तात्काळ ह्यांची कुठं गायरांमध्ये कायमस्वरूपीची सध्याला तात्पुरत्या स्वरूपात शिफ्ट करा म्हणावं. आणि पुन्हा कायमस्वरूपीचा प्रस्ताव जेव्हा शासनाकडून मंजूर येईल तेव्हा ह्यांना 2-2 रूमाची घरं पक्के देणं गरजेचं आहे. कारण ही आता ही लई दिवसा दरबारला पाणी आलं की ह्यांचं ही दळणवळण, खाणं पिणं, हे लेकरं सगळे.
साहेब, मी आता शिरूर अनंतपाळ शहरात आहे, पोलीस स्टेशनच्या बाजूला.
बर. हो.
तिथं ते भटक्या विमुक्त जमातीचे लोक राहतात, जवळपास एक 35 घर आहेत.
हो.
तर ते 35 घर आता सध्या पाणी आलं त्यांच्या घरात आता सध्या, आणि पाणी वाढत आहे इथं. आता सकाळी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे इकडं घरणीचं सुद्धा पाणी वाढायला लागलंय आणि अवघ्या एक तासाच्या आत साहेब आता ह्यांच्या घरात पाणी शिरल.
वाढणार हो.
सर, आता जवळपास 15 घरात पाणी आहे, पाणी घुसलं.
बरोबर.
आता काही घरं 3 फूट, 4 फूट, 5 फुटापर्यंत पाणी आले घरात त्यांच्या, आणि आता ह्यांना वाचवणं गरजेचं आहे.
होय होय.
तर आता माझी एक विनंती आपल्याला प्रशासन म्हणून अशी असणार आहे साहेब, की यांना तात्काळ कुठंतरी आपलं गायरान वगैरे असेल तिथं आता जरा हलवावं लागेल, नाही एखाद्या शाळेत वगैरे कुठंतरी सोय करून आता हलवूया.
हो.
आणि ह्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण एखादी बैठक आयोजित करू साहेब, आणि त्या बैठकीमध्ये ह्यांना कुठं गायरांमध्ये जागा देऊन त्यांचं पुनर्वसन कसं करता येईल थोडं बघावं लागणार आहे. कारण नेहमी दरवर्षी जर पावसाळा असा होत राहिला तर ह्या लोकांचा जीव धोक्यात आहे.
त्याच्यातल्या त्याच्यातल्या बऱ्याच लोकांना वैयक्तिक घर आहेत.
बर,
म्हणून ती लोक जात नाहीत.
हां.
आणि दुसरी गोष्ट, आपण तात्पुरतं त्यांचं जे विस्थापित करतो ते नाही नाही, प्रत्येक वेळेस त्यांची म्हणजे त्यांच्या रेकॉर्डनुसार त्यांच्याकडे दुसरे घर आहेत, पण ते तिथं मुद्दाम जात नाहीत.
बर, नाही आता तात्पुरतं तर बघू. बर.
असं त्याची रिपोर्टिंग आहे. तरी आपण त्यांना आता प्रत्येक वेळेस मदत करतोच.
हो हो.
पण त्यांचं काय म्हणणं आहे की त्यांना गायरांमध्ये विस्थापित करावं. आपल्या अधिकृतपर्यंत अशा कुठल्याही गायरांमध्ये सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शननुसार आपल्याला एक गुंठा सुद्धा जमीन देता येत नाही.
हां हां. बर.
तात्पुरत्या स्वरूपात करा.
मग काय करू साहेब त्यांना तात्पुरता आता इथून कुठं तरी स्थलांतर करण्यासाठी आपण करूया आणि नंतर एक आपण बैठक.
हा, तर नाही नाही, मग हा, त्यांना काय करतो, हो, शाळेमध्ये एखाद्या त्या गेल्या वेळेस जसं केलं का नाही, तसं त्यांना विस्थापित करू आपण तात्पुरत्या स्वरूपात.
हो हो. चालेल चालेल सर, जरा लवकर. हो.
Okay okay.
आता ही लेवल ह्याच्या लेवलचा प्रश्न नाही, ह्याची भूमिका लक्षात आली.
नाही नाही, हो हो हो.
आपण 100% हा प्रस्ताव शासनाकडे पाठवू. हा तुमचा विषय नाही इथला, शासनाकडे पाठवू. आणि मी स्वतः संभाजीराव पाटील, अभिमन्यू पवार साहेब, आम्ही स्वतः भेटून पालकमंत्र्याला भेटून तिथून भेटून मुख्यमंत्र्याकडे पाठवून समाजासाठी व्यवस्थित पद्धतीचं कायमचं पुनर्वसन घर बांधून कसं देता येईल ह्याच्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करू. पण आता तात्काळ तुम्ही ही जागा सोडा आणि सुरक्षित ठिकाणी जावं. कुठे आपला जीव वाचला तर आपण बाकीचं करणार आहेत ना, तर आपण सगळं वाचून जगून राहूया. मी तुमच्या सोबत आहे, बाकीचं बघू आपण काय करायचं.
सर, सध्या तुम्ही यांची काय मदत करणार?
मी आता आपल्या विभागाचे उपजिल्हाधिकारी झाडके साहेब यांशी चर्चा केली आहे आणि त्यांना सांगितलंय की तात्काळ आता यांना कुठंतरी शिफ्ट करा.
हां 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 हां.
आता फक्त शिफ्ट करून भागणार आहे का? ह्यांचं सामान भिजलंय, खायचं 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 सगळं भिजलंय, कपडे लत्ते भिजलेत.
ह्यांचं पूर्ण राशन पाणी वगैरे सगळं भिजले. हां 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 हां
आणि त्या संदर्भात मी आता पाहणी करून गेल्याबरोबर डेप्युटी कलेक्टरशी चर्चा करून तात्काळ त्यांना तुम्हाला कशा प्रकारची मदत करता येईल ते करण्यासाठी मी बोलणार आहे.
हां हां हां
आज या ठिकाणी शिरूर अनंतपाळ शहराच्या लगत असलेली ही पिंपळवाडी वस्ती आहे आणि हा दलित समाजातले लोक आहेत, बौद्ध समाजातले.
हां हां हां
गेल्या 40 वर्षापासून इथं वास्ते मागली तुम्ही बघताय ही वस्ती. ही नाव कशामुळे पडलं? ही पिंपळाचं झाड आहे म्हणून ह्याला पिंपळवाडी म्हणली जाते. आणि या झाडाखाली वास्तव्य 40 वर्षापासून ही लोक राहतात. इथं जवळपास 20 कुटुंब इथं राहतात पिंपळवाडीमध्ये. ही इथले बघताय तुम्ही नागरिक आहेत. आज तुम्ही बघताय इथं घरणी नदी आहे. ही घरणी नदी 1 किलोमीटर लांब आहे.
हां हां हां. पुढे आणा नदी एकदम पुढे.
हा, 1 किलोमीटर लांब आहे. ही पाणी आता इथं आले, 1 किलोमीटर मध्ये घुसले हे पाणी.
हां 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 हां
घरणी डॅम हा मे महिन्यामध्ये भरल्यामुळे, मध्यम प्रकल्प असल्यामुळे चाकूर तालुका व शिरूर अनंतपाळ तालुक्याचं फ्लो इकडं आहे. ह्या शिरूर अनंतपाळ तालुक्यात जरी पाऊस नाही पडला, चाकूर तालुक्यात जरी पाणी पडलं तरी ह्या तर पाणी इकडे ही शिरतं.
हां, तरी तिकडे पाणी भरेल. हां हां.
तो धरण भरल्यामुळे ही अत्यंत धोकादायक आहे. गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनाला मागणी आहे.
सध्या तुम्हाला गव्हर्नमेंटकडून काय मागणी आहे? आता पाऊस खूप पडतोय,
काय नाही, आम्हाला घरदारच पाहिजे, दुसरं काय नाही.
घरदार ना.
हां
आता तुमच्यासाठी बघा हे नेते करतायत, हेने पण वरी मॅसेज पाठवतात.
हां,
बघूया आता सरकारकडून काय मदत भेटेल, काय तुम्हाला काय होईल.
होय की होय. हां,
आम्ही प्रयत्न करतो की तुम्हाला भेटाव.
पण द्यावंच लागेल ना सर, असं
हां,
देवाच
कसं
आता इथं बघताय तुम्ही, ही पिंपळवाडीची वस्ती आहे.
हां हां हां
आज इथं यांच्या घरामध्ये पाणी शिरले. पाणी शिरल्यामुळे उघड्यावर ह्यांनी आज रोटी करून आज पोटाचा उदरनिर्वाह बघतायत. प्रशासनाला माझी विनंती आहे, ही उघड्यावर बघता ही माशा बिशा घोमतं, ह्या परिस्थितीमध्ये ह्याने तव्यावर सुद्धा रोटी आहे. ही तात्पुरतं नाही आहे, ही वास्तव आहे. आणि ही प्रशासनाला माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे, ह्यांना कायमस्वरूपी कुठतर जागा देऊन पक्के घरं देण्याचं काम करावं. पक्के घराला वेळ लागत असेल तर तात्पुरत्या स्वरूपामध्ये कुठल्याही गायरान जमिनीवर, शासकीय जमिनीवर 5-10 गुंठ्यामध्ये 2-2 रुमा तरी पत्रे, यांच्याकडे पत्रे आहेत, सामान देऊ नका तुम्ही. ह्यांच्यापाशी असलेले पत्रे घेऊन आम्ही सर्व गावकरी मिळून, सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही सहकार्य करू. प्रशासनाला विनंती आहे, फक्त कुठल्याही शासकीय गायरान जागेमध्ये ह्यांना 2-2 रुमापुरती जागा द्यावं आणि यांचा उदरनिर्वाह भागण्यासाठी ह्यांनी जी आज पराकाष्ठा करतात, आज भारताला स्वातंत्र्य होऊन इतकी वर्ष झालं, ही जर परिस्थिती असेल तर लाजीरवाणी गोष्ट आहे. माझी नम्र विनंती आहे प्रशासनाला.
तुम्ही बघू शकता, स्वतः नगरसेवक ह्यांचं घरचं सामानचं पूर्ण शिफ्टिंग करत आहेत शाळेमध्ये. हे बघा, स्वतः नगरसेवक.
ठीक आहे, पोहोच. तसं वड, तसं वड, तसं वड, वड, पोती होते.
बघा, स्वतः नगरसेवक शिफ्टिंग करत आहेत गोरगरिबाचं सामान घरून शाळेमध्ये न्यायला.
कारण ही खायची वस्तू आहे, त्यांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि खायची वस्तू जर भिजून गेली तर यांचं उद्या खाण्यापिण्याची बंडाळ होऊ नये याकरता हा सगळा यांचं ज्वारी पीठ जे काही राशन आहे ते राशन आपण सुरक्षित ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न करतोय.
हां हां बरोबर.
घरणी नदी पात्रात 1 किलोमीटर पाणीमध्ये शिरलेलं आहे आणि ही पाणी शिरल्यामुळे ह्यांच्या घरामध्ये पाणी शिरलंय. इथला पसारा उचलून ह्यांचा सुरक्षित ठिकाणी ठेवण्याचं काम चालू आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे, यांना कायमस्वरूपी कुठं जागा मिळवून देऊन ह्यांचे पक्के घरं करण्यात यावं अशी नम्र विनंती आहे.
तुम्ही बघू शकता किती पाणी आहे. ह्यांचं तिकडे बघा घर आहे, इनका उधर घर है गाइस. देख सकते हो कितना पानी है, गुडघे के ऊपर पानी है. देख सकते हो आप लोग भाई, पूरा पानी यहाँ पर भर चुका है इनका. देखिए घर भी पूरा, घर के अंदर पूरा पानी भर चुका है इनके. देख सकते हो आप लोग, पूरा आगे तक देखिए पानी कितना है और भी पानी बढ़ रहा है, कम नहीं हो रहा है पानी. तो देखिए ये सब पानी है गाइस, ये देखिए ये सब पुल का पानी भर चुका है. ये देखिए वायर, देखिए तार भाई, ये देखिए. और ये नया पुल है और देखिए उस तरफ पूरा गन्ने का खेती वगैरह है पूरा. जितने भी गाइस आसपास में खेती वगैरह है ना, सोयाबीन वगैरह पूरा मतलब पानी के अंदर पूरा, मतलब पता नहीं अभी किसान लोगों को कुछ मिलेगा या ना मिलेगा, गवर्नमेंट की तरफ से कुछ मुआवजा भी उनको मिलेगा, मिल सकता है, ठीक है. ये देखिए पानी देखिए, इधर भी देखिए पूरा ये सब पानी भरा हुआ है.
ये देख सकते हैं आप लोग, पूरा पानी भरा हुआ है गाइस। वो साइड में पूरा रोड के ऊपर पानी है। ये 50 फुट गाइस यहाँ पे मतलब नदी का पूरा एक खड्डा है यहाँ पे, पूरा 50 फुट मतलब ऐसा नदी खोदा हुआ है यहाँ पे। और 50 फुट देखिए ऊपर की तरफ पानी बह रहा है। अभी थोड़ा देर बारिश गिरेगा ना तो और भी मतलब पानी ऊपर के ऊपर से बह सकता है, ठीक है। हमारे साथ में शिरूर अनंतपाळ तालुके के युवा अध्यक्ष है गणेश दादा। गणेश दादा नमस्कार.
नमस्कार.
सध्या पाऊस कसा आहे गावामध्ये?
4-5 दिवस झाला भरपूर पाऊस आहे, नदीचं पाणीच कम होत नाही.
हा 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 आणि अलर्ट वगैरे पण आहे ना Latur जिल्ह्यामध्ये?
हा नदीला हा रेड अलर्ट दिलेला आहे Latur जिल्ह्याला म्हणून.
हा हा गणेश दादा, सध्या आता शेती पूर्ण पाण्यामध्ये गेलेली आहे ना?
हा हा ही बघा ना, शेती सगळी पूर्ण पाण्यामध्ये गेलेली आहे.
तर शेतीमध्ये काय होते, सोयाबीन वगैरे ना?
Soybean soybean soybean.
मग सोयाबीनला आता यावर शेतकऱ्याला काय भेटेल का काय असं वाटतं का तुम्हाला, काहीतरी फायदा होईल? नाही?
सरकारने मदत जाहीर केलेली आहे, पण त्या मदतीचा शेतकऱ्याचं काहीच होणार नाही.
हा हा
गेलेली म्हणजे जेवढा खर्च होता तेवढा खर्च सुद्धा भागू शकत नाही तेवढ्यामध्ये.
हा हा असं आहे का?
हा एकरी 3400 रुपये केलेली आहे सरकारने मदत, पण 3400मध्ये खर्च भरपूर आहे.
बरं बरं. हा हा हा
5-7 हजार एकरी खर्च लागायला लागला आहे.
हो का?
एकर जरी सोयाबीन लावायचं म्हणलं तर आज.
आता तुम्ही कुठून आले?
समतानगर.
समतानगरवरून. कसं आहे पाणी तिकडे, किती पाणी आहे?
पकडा गुडघ्याला.
गुडघ्यावर पाणी आहे का? आता तुम्ही कुठे चाले?
दवाखान्यावर चला.
दवाखान्यात. पोरगी तुमची आजारी आहे का?
आजारी हा, मुलगी आहे, आजारी आहे.
मुलगी आहे ना? आजारी आहे. आता दवाखाना वगैरे त्या साईडला नाही का?
नाही नाही.
इकडे सेवा लागते ना?
हां.
किती पण पाणी भरलेलं असू द्या, किती पण काय पण असू द्या, इकडे सेवा लागते. सध्या यावर्षी पाऊस कसा आहे?
यावर्षी लय आहे पाऊस, भरपूर जीव जाऊन गेलाय.
भरपूर पाऊस आहे ना? भरपूर पाऊस आहे का? आणि यावर्षी सोयाबीन सीझन कसा असणार? सोयाबीनचं पूर्ण वाहून गेलं.
आपुटच गेलं भाऊ, काही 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 राहील नाही.
यावर्षी काय भेटेल तुम्हाला? काय राहिलं नाही सोयाबीन मध्ये.
वापून निघाले सोयाबीन.
आता तुमची गव्हर्नमेंट कडून काय माग आहे?
आता का देईल ते दिलं आम्हाला काही तेवढं हे
हा, मुआवजा वगैरे काय माग आहे का तुमची गव्हर्नमेंट कडून?
बक्कळ मागवला पण ते का देतात का?
तुमची काय अपेक्षा आहे गव्हर्नमेंट कडून?
कमी कमी 25,000 40,000 तरी कमी कमी 40,000
किती एक एकरला का?
हां,
एक एकरला
एक एकरला तर 40,000.
इनकी गवर्नमेंट से मांगे गाइस, एक एकड़ का जो सोयाबीन होगा उसमें मतलब पूरा लॉस हो गया रहेगा, तो उसको 30, 35, 40 हजार ऐसा इनका मांग है, इनकी इतना मुआवजा मिलना चाहिए बोल रहे गवर्नमेंट की तरफ से.
सोयाबीन समजा गेलं, ऊसाला काही धान्य
आता हा पाऊस किती दिवस राहणार, काय वाटते तुम्हाला?
जवळ आता महिना झालं सारखंच आहे या.
सारखंच चालू आहे.
हां
आणि आज हाय अलर्ट पण आहे ना आपलं शिरूर अनंतपाळ?
हां हो,
हो. आता तुम्ही कुठे चालले डब्बा वगैरे घेऊन?
शेताला चला.
शेताकडं.
हां, जनावर चला तिकडेच बसावं लागेल काय.
अरे बापरे, नंतर परत यायला पाणी जर वाढलं, पाऊस वाढला तर रात्रभर तिकडेच थांबावं लागेल. ये देखिए गाइस, आगे है ना पूरा नदी है और नदी का पानी पूरा ओवरफुल हो चुका है. देखिए पूरा रोड के ऊपर पानी है. अपने साथ है शुभम भाऊ गायकवाड़, है ना? शुभम भाऊ ना, बचपन के अपने दोस्त है गाइस.
हा.
इनसे पूछते हैं मतलब आगे कौन कौन सा गांव है और आने जाने का रास्ता एक ही है. दादाकडे पुढे कोणते कोणतं गाव आहे?
साकोळ, तळेगाव, होनमाळ या सगळ्या गावांचा प्रवास बंद झालेला आहे.
हा हा पावसा पाण्यामुळं ना?
हा, अति पाऊस झाल्यामुळे पूर्ण पाणी गावात शिरण्याची शक्यता आहे आता.
पाण्यामुळं. हम्म.
हा, मग शेतकऱ्याचं असं भरपूर शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहेत.
हा
पिकं सगळे पाण्यामध्ये वाहून गेलेले आहेत.
हा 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 वाहून गेले, बरोबर.
पूर्ण शेतकरी.
आणि सध्या Latur मध्ये आता काय हाय अलर्ट आहे का Latur मध्ये सध्या आजचं पावसाचं?
हा, रेड अलर्ट आहे.
रेड अलर्ट आहे ना?
हा,
तर मग पाऊस किती पण पडू शकतो, सांगता नाही.
काय सांगता येत नाही.